आदित्य साहेब आगे बढ़ो, नितीन दादा आगे बढ़ो.
ते गाण्याचा थोडं म्युझिक. आपले साहेब पर्यटन मंत्री त्या ठिकाणी होते. पर्यटन मंत्री असताना सर्वात जास्त निधी पर्यटन म्हणून या ठिकाणी गेला दिला. पण 2.5 वर्षानंतर या मतदारसंघामध्ये साहेब फिरत असताना गेले 10-15 दिवस प्रत्येक वाडी वस्तीमध्ये सगळ्यांनी एकच विश्वास त्या ठिकाणी दिला की येणाऱ्या दिवसामध्ये तू माझ्याकडे आला नाही तरी चालशील, पण तू दुसऱ्या गावात जा. दुसऱ्या गावातून ते गेलं तेच त्या ठिकाणी सांगतात. त्यांना प्रत्येकाचं एकच त्या ठिकाणी म्हणणं आहे की या मतदारसंघामध्ये प्रत्येक मनामध्ये त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचा आशीर्वाद त्या ठिकाणी आहे. मी आदित्य साहेबांना जास्त पुढच्या 2 मिटिंग असल्यामुळे जास्त बोलता येत नाही. मी त्यांना फक्त तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने महाविकास आघाडीच्या एकच शब्द त्या ठिकाणी देणार आहे आणि त्या ठिकाणी थांबणार आहे. या 20 तारखेला.
आणि आज सकाळी दापोली झाल्यानंतर मी नितीनजींना सांगितलं की तुमच्यासाठी कसंही मला यायचंच आहे, मला माहिती आहे तुमचा विजय पक्का आहे, पण माहोल बघण्यासाठी मला यायचं. मला तुम्ही सांगा, 20 तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात? चलो आता पुढे जाऊया, आपण पुढच्या सभेला जाऊया. मला एवढंच पाहायचं होतं. ह्याचं कारण एकच आहे. काय झालं नाही ते गडबड? थोडं मागे व्हा, सगळे बाजूने मागे व्हा. बसत नाही आपण तो बसा. 20 तारखेला तुम्ही मशाल तर पेटवणार आहातच, पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार. तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे. कोण ठरवणार तुम्ही? कोणाला तुम्ही निवडून देणार? तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजे की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचले त्यांना निवडून द्यायचं आहे का? नातं आधी आमचं पण होतं, मैत्री आधी आमची पण होती.
प्रत्येक आपला जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आपलं एक वेगळं नातं असतं, आपण आपलेच समजतो, जसं तुम्ही आम्ही एकच आहोत. त्यावेळी त्यांच्यासाठी पण प्रचाराला आलो, आपल्याला आठवत असेल जन आशीर्वाद यात्रा असेल, नंतरची प्रचार सभा झाली त्यावेळी पण आलेलो होतो मी. आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करायचं, फंड म्हणजे काही खोके नाही हा, अधिकृत जो फंड असतो तो पर्यटन मंत्री म्हणून जो देऊ शकत होतो तो, पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो द्यायचोच नाही. पण हे सगळं खायचं खायचं ओरबाडून खायचं म्हणून हे जे आपले होते एका काळी, आपल्याला वाटलं की आपले होते, आपण त्यांच्यासाठी मेहनत घेतली, तुम्ही दिवस रात्र मेहनत घेतली, त्यांना जिंकून आणलं. त्याच लोकांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं सरकार पडलं म्हणून टेबलावर चढून नाचलेले आहेत. हे असले लोक जे टेबलावर हातवारी करत नाचतात, हे असे संस्कार घेऊन आलेले लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का? आपले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का? तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, कदाचित तुम्ही त्यांना मानूही शकता आपलं, पण हे असली महाराष्ट्राची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही, हा निर्धार आपण आज करायचा आहे. कर्जतला मी लहानपणापासून येत आहे. अनेक वर्ष मध्ये जो विकास रखडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केला. परत हे 2 वर्षात मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालंय आणि जनतेचा आवाज इथे कमी ऐकला जातोय. दादागिरी वाढत चाललेली आहे. कोणाची जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे. चिंदी चोर असतील, गळीतले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकांवर हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देत आहे, 23 तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही, छुपायला जागा मिळणार नाही, पळून जायलाही देणार नाही. जे काय ते भर जनतेतच होणार आहे. याद राखा, जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल. याद राखा, लावूनच दाखवा कोणाला तरी हात. काहीतरी उगीच दाखवायचं. स्वतः पळाले होते सुरतला, तिथून गुवाहाटीला, कुठच्या स्थितीत हलत डुलत गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहिती आहे. मग त्यांचे गद्दारांचे ते नेते एकनाथ शिंदे असो किंवा हे स्वतः इकडचे असो, पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दार विरुद्ध निष्ठावंत नाहीये, त्यापेक्षाही खूप मोठी राहिली आहे लढाई. जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल, दिल्लीला असेल, तोडून गुजरातला जोडता येत नाही. ह्याच मुंबईला केंद्रशासित करता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू, मराठी माणूस असेल, आम मुंबईकर असेल, हा रस्त्यावर उतरेल, कुठल्याही भाषा बोलीचा असेल. मग काय करायचं? मग निवडणुकीत प्रयत्न करायचा, आपण मुंबई जिंकताही आली नाही. तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात फुकटात टाकायचं. मुख्यमंत्री कोणाचे? तो गद्दार, बरोबर आहे. 2 उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यातून एक उपमुख्यमंत्री भाजपचे आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री कोण आहेत?
अजितदादा, तेच अजितदादा ज्यांच्या विरोधात भाजपाने, भाजपच्या कार्यकर्त्यांनी, भाजपच्या नेत्यांनी लाठीचार्ज सहन केला, लाठ्याकाठ्या खाल्ल्या, आंदोलनं केली, सांगितलं हे भ्रष्ट आहेत, जेलमध्ये गेले, सगळं काही केलं. आणि ज्या मिनिटाला अजितदादा महायुतीत गेले, भाजपचा जो पालकमंत्री होता पुण्याचा त्याला बाजूला केलं आणि त्याच कार्यकर्त्यांच्या डोक्यावर दादांना आणलं. 10 मंत्री जे आहेत ह्या सरकारमध्ये ते फोडलेल्या शिवसेनेतून आहेत, 9 मंत्री जे आहेत ते फोडलेल्या राष्ट्रवादीमधून आहेत आणि 10 जे भाजपचे आहेत त्याच्यातून पण फक्त 6 ओरिजिनल भाजपचे आहेत, 4 हे बाहेरचे आहेत. विधानसभेचे अध्यक्ष 2019 चे इम्पोर्ट होते, आधी शिवसेनेत होते, मग राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपमध्ये आहेत. 2-3 वर्षात जर निवडून आले तर कुठे असतील आपल्याला माहिती नाही. हे सगळं जर चित्र पाहिलं, सगळे मंदिरं घ्या, मंदिराची न्यास घ्या, कुठचंही महामंडळ घ्या, कुठचंही मंडळ घ्या, आज भाजपला काय मिळालं? पण सगळीकडे एकच प्रयत्न होतोय की महाराष्ट्राला रोखायचं कसं. मी आज तुम्हाला विचारत आहे, हे सगळी जी काही लूट चालली आहे, जो काही भ्रष्टाचार चाललाय, जो काही नागरतेपणा चालू, जो काही नालायकपणा या सरकारने दाखवलेला स्वतःचा चेहरा म्हणून, हे तुम्हाला मान्य आहे की परिवर्तन हवंय? जे काही गद्दार जे टेबलावर चढून नाचलेले आहेत तुम्हाला तेच पुन्हा राज्यकर्ता म्हणून पाहिजे की परिवर्तन हवंय? तुम्हाला नितीनजी हवे की 40 चोर हवे? आणि जर नितीन दादा हवे असतील तर आपली निशाणी कुठची? कर्जतचा विजय पाहिजे असेल तर आपली निशाणी कुठची? महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कर्जतला स्थान हवं असेल तर निशाणी कुठची? महिलांना सन्मान हवा असेल तर निशाणी, शेतकऱ्यांना न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची? सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पाहिजे असेल तर निशाणी कुठची? शेतकऱ्यांना, कामगारांना, सगळ्या तरुणांना जर न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? मशाल, मशाल, मशाल. 20 तारखेला मशालीवर मतदान करा आणि या महाराष्ट्रातला अंधार दूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.